हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या या चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि महादेवाच्या कृपेने तुम्हाला सगळ्यांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी येईल. तर काय चाललं आहे सगळ्यांचं? आणि माझं तर आता काही नाही, अनु मॅडम करते अभ्यास, अभ्यास करते. मग मला काय मारते अभ्यास करते तर? हा परत खायचेत फटके. तर अनुने आज उद्योग केला. मी आता सगळं सामान वगैरे भरून ठेवलं होतं, सगळं राशन वगैरे आणलं होतं, तर त्याच्यामुळे डबं वगैरे मोकळे करून धुवून ठेवलं होतं आणि पोत्यामध्ये राशन भरलं. तर त्याच्यामधलं बॉबीचं वगैरे उघडंच होतं, तर मॅडम बॉबी घ्यायला गेली आणि सगळं पाडून टाकलं बॉबी. तर आता मॅडमनी फटका खाल्लेला आहे, खूप जोरात फटका खाल्लेला आहे. यार कंटाळा येतो दिवसभर ते लेकरांना सांभाळा, लेकरं करा, परत कामं करा आणि त्यापैकी अजून त्यांचे टोमणे, लय म्हणजे लय कंटाळा येतो. आणि त्याच्यात अजून हे घरातल्यांचं टेन्शन वेगळं असतं, त्याच्यामुळे ना लय असं ते गिचमिडकाला होऊन मग ते हे निघतं. तर आता जस्ट बसले होते काम करून, मी पाणी वगैरे भरलं, सगळं केलं आणि या मॅडमनी असा उद्योग केला, मग राग तर येणारच ना. हां, तर काल तब्येत बरी नव्हती बिलकुल, अजिबात उठू वाटत नव्हतं. दिवसभर मी झोपून झोपून, म्हणजे काम तर करावंच लागणार आहे, एकाची जिम्मेदारी आले म्हटलं काम तर करावंच लागणार आहे. काम वगैरे केलं सगळं, मग त्याच्यानंतर ह्यांना ह्यांना खाऊ बिऊ चारून मग थोडा आराम केला. काल तर दिवसभर झोपून होते मी, काहीच केलं नाही, काहीच केलं नाही. मग मग रात्री थोडी गोळी खाल्ली, एक डॉक्टरनी दिली ती गोळी, तर तीच गोळी मी ठेवते गोळ्या, कारण कसं असतं सारखं सारखं दवाखान्यात जाणं नाही परवडत. मग गोळ्या आणून ठेवलेल्या असतात, मग तेच ठेवते, कशाला दिली कशाला दिली, हां हां आठवण करून ते ठेवत असते. मग त्याच्यातलीच गोळी घेतली, मग आज जरा बरं वाटतंय, नाही तर काल उठूसुद्धा वाटत नव्हतं. आणि आपल्याला बघणारं मेन म्हणजे कोणी नाही. नवऱ्याची सेवा केली, हां हां मी करते थांब जरा. नवऱ्याची सेवा केली तर न म्हणजे त्याच्या मागं पुढं, त्यांना आजारी पडल्यावर त्याच्या मागं पुढं करावा लागतो. पण जर आम्ही आजारी पडलो तर आमची सेवा करणारा कोणी नाही, कारण घरच्यांची शिकवण आहे त्याच्या की नाही का बायांना जास्त नाही हे द्यायचं, काय म्हणतात त्याला, जास्त इम्पॉर्टंट नाही द्यायचे. आजारी पडले तर पडू दे, लगेच गोळी खाऊन उठून बसतात. सो त्याच्या घरच्यांची शिकवण आहे हे, त्याच्यामुळं तो तसा वागतो. जाऊ दे, ज्याचे त्यांनी भोगतील, जे शिकवले ते पण भोगतील आणि जो आहे तो पण भोगल. सो मी एवढं म्हणजे टेन्शन नाही घेत आता त्या गोष्टीचं. माहिती आहे हा फोन करू करू बोलतो आणि मग ते लोकं शिकवतात, मग हे तसं वागतं. म्हणजे ज्याचे त्याचे काय म्हणतात कर्म आणि जे ते भोगल. आता मी त्या गोष्टीबद्दल अजिबात विचार नाही करत.
मग आधी मन लय जळायचं, असं जळजळत निघायचा. पण म्हणलं आता कसं असतं माणसाला, उद्या तुमच्या पण मुली आहेत, तुमच्या पण मुली, आज तुम्ही माझ्या नवऱ्याला शिकवताय, उद्या तुमचे पण मुली आहेत, ते पण भोगतील. जसं तुम्ही मला त्रास देताय तसं तुमच्या मुली पण भोगतील. आणि खरंच म्हणजे मी आधीपासून तर लग्न झाल्यापासून हे सहन करत आले आणि आत्तापर्यंत सहन करते. अजून किती करायचं मला माहिती नाही. सो ज्याचे त्याचे विचार, ज्याचे त्याचे कर्म आणि जे ते भोगत, काय म्हणतात, कर गा अभ्यास. तर चला जाऊ दे. मग कालचा तो दिवस गेला आणि लय एकदम असं ह्याच्यामध्ये गेला माझा तो दिवस. मग तो दिवस आता मला आठवायचं पण नाही. झोपून होते मी, अजिबात उठायचं मन करत नव्हतं. जाऊ दे, चला तर मग आता सगळं काम घरातलं झालं. हां, मग चला आता Anviला खाऊ चारायचं आहे, खाऊ चारते. आणि हो का, एवढं राशन वगैरे भरायचं आहे. अजून डबे धुवून ठेवलेले आहेत चांगला. आणि इथं खाऊ केलेला Anviचा, तो चारते. चल आता खालचं खाणार आहे का तू? मार खायचं परत? मार खायचा आहे का?
नाही.
मग शांत बस, चल ये. चला भेटूया पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय.